अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी अजित पवारांनी केलेलं वक्तव्य, जाहीर सभेतून विजय शिवतारेंना दिलेलं आव्हान, हे आव्हान असो की त्या आधीच्या काळात त्यांचं वादग्रस्त ठरलेलं धरणाच्या संबंधातलं वक्तव्य, उपमुख्यमंत्री अजित पवार कायमच त्यांच्या बोलण्यानं चर्चेत असतात. मात्र सध्याची परिस्थिती बघता अजित पवारांनी केलेली एक भविष्यवाणी खरी ठरताना दिसते. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये विधानसभेत बोलताना अजित पवारांनी केलेली एक भविष्यवाणी, त्याचा संबंध सध्याच्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीशी येतोय. थेट नगराध्यक्ष पदाची तरतूद वगळा, अन्यथा मनी आणि मसल पॉवर असलेली लोकच पदावर बसतील, गरिबांना प्रतिनिधित्व मिळणार नाही असं अजित पवार सभागृहातील चर्चेत म्हणाले होते. त्यावेळी चर्चेत आणलेले धोके आज कसे खरे ठरतात आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुद्दा नेमका काय होता हे सगळं आजच्या व्हिडिओत पाहून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सध्या महाराष्ट्रात निवडणुकांचं वारं वाहत आहे. या वावटळीमध्ये जो तो पक्ष हात धुवून नगरसेवक नगराध्यक्ष पद मिळवण्यासाठी मागं लागलाय. वाऱ्याचा रोख नेमका कुणीकडे आहे याचा अंदाज घेऊन साम दाम दंडभेद असे हर तऱ्हेचे प्रयत्न करून पद मिळवण्याच्या तयारीत बरीचशी मंडळी दिसून येते. या निवडणुकीत मात्र आघाडी घेतली ती भाजपानं. आपला आजचा मुद्दा अजित पवारांनी केलेल्या भविष्यवाणीच्या संदर्भात आहे, पण या मुद्द्याला आवश्यक असलेली पार्श्वभूमी लक्षात घ्यायला हवी. भाजपने आतापर्यंत तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आणण्यात किमया साधले. अनगर नगरपंचायत, जामनेर नगर परिषद आणि दोंडाईचा नगर परिषद हे तिन्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. तिन्ही भाजपचे उमेदवार गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन, जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुमार रावल आणि मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाली. तिन्ही नावं घराणेशाहीतून आलेली. या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी केवळ भाजपच नाही तर सर्वच पक्षात मातब्बर प्रस्थापित घराणं पाहून उमेदवारी देण्यात आले. एकतर उमेदवार गडगंज संपत्ती असलेला पाहिजे किंवा त्याला घराण्याचा वारसा पाहिजे, हे दोनच प्रमुख निकष सगळीकडे दिसून येतात. आता अजित पवारांच्या मते हे असं घडण्यामागचं कारण ठरले थेट निवडणुकीची प्रक्रिया. याच निवडणुकीच्या प्रक्रियेत दुरुस्ती विधेयकासंबंधी चर्चा सुरू असताना अजित पवारांनी याला विरोध केलेला. तो विरोध डावलून त्यावेळी विधेयक संमत झालं आणि थेट नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया अवलंबली गेली. अजित पवारांनी त्यावेळी एक उदाहरण देऊन ही पद्धत कशी चुकीची आहे हे सांगितलंही होतं. या निवडणूक प्रक्रियेचा पूर्ण इतिहास उलगडून सांगितला होता. तर त्याचं झालं असं की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाईल अशी कायद्यात दुरुस्ती करण्यात आली. तेव्हा लातूर शहरात नगराध्यक्षपदी जनार्दन वाघमारे यांची निवड झाली. जनार्दन वाघमारे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, मात्र बहुसंख्येने काँग्रेसचे नगरसेवक निवडून आलेले. त्यामुळे बॉडी काँग्रेसची आणि नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा, यामुळे बऱ्याच वेळा वाद व्हायचा. निधीवरून, विकास कामांवरून पेच निर्माण व्हायचा. या त्रुटी लक्षात घेत विलासराव देशमुख हेच मुख्यमंत्री असताना थेट नगराध्यक्ष पदाची तरतूद बदलली आणि नगरसेवक मिळून नगराध्यक्ष निवडीतील अशी दुरुस्ती केली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार सोळा मध्ये थेट निवडीची प्रक्रिया स्वीकारली गेली. पुढे महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना थेट जनतेतून निवडीची तरतूद रद्द करण्यात आली. अखेर पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीस साली महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी सुधारणा कायद्यात दुरुस्ती केली गेली आणि तेव्हापासून आजपर्यंत तरी जनतेतून थेट नगराध्यक्ष पद निवडलं जाते.
आता हा सगळा पट अजित पवारांनी सभागृहात मांडला. हे दुरुस्त विधेयक मागं घेण्यात यावं अशी आग्रही मागणी त्यांनी केली होती. मनी आणि मसल पॉवर असलेले उमेदवार निवडून येतील आणि हे लोकशाहीला घातक ठरेल असंही सांगितलं. गरिबांना याच्यातून वगळलं जाईल असाही धोक्याचा इशारा दिला. हे सगळं असताना बहुमताच्या जोरावर तेव्हा हे विधेयक मंजूर करण्यात आलं आणि त्याची बरी वाईट फळे आपण आज उपभोगतोय. या जनतेतून थेट निवडीच्या प्रस्तावास भाजप आधीपासूनच अनुकूल राहिलेली दिसते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन हजार सोळा साली थेट जनतेतून नगराध्यक्ष ही तरतूद केली गेली. अर्थात भाजपच या प्रक्रियेचा मोठा लाभार्थी. निवडणुकीच्या बिनविरोध निकालातून हे दिसून येतंय. कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जातं. नवीन नेतृत्वाला इथूनच संधी मिळत जाते. या त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेतून तावून सुलाखून निघालेली कित्येक नेतृत्व आपण बघतो. अगदी विलासराव देशमुख यांचा सरपंच ते मुख्यमंत्री वाया झेडपी असा प्रवास राहिलाय. तेव्हा तळागाळातील कार्यकर्त्यांना मोठ्या पातळीवर नेतृत्व मिळवण्यासाठी हा चांगला प्लॅटफॉर्म असतोय. असं असताना थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या निवडीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेला उमेदवार पुढे जात असतो. संधी मिळताना बऱ्याच वेळा गुंडगिरी प्रवृत्ती वरचढ ठरताना दिसते. हे सगळं विचारात घेऊन अजित पवारांनी याला विरोध केलेला. त्यामुळे बाकी बऱ्याच वक्तव्यांनी अडचणीत असलेले अजित पवार इथं मात्र काही अंशी खरे ठरलेले दिसतात. या विधेयकानंतर भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल अर्थात कॅगने महापौर पदाच्या संबंधी अशीच शिफारस केलेली. राज्याला केलेल्या शिफारसीत महापौराची निवड थेट जनतेतून करावी असं म्हटलंही होतं. याशिवाय महापौर पदाचा कालावधी अडीच वर्षांपेक्षा वाढवून पाच वर्ष करण्यात यावा अशी शिफारस केलेली. मात्र यावर पुढे काही पावलं उचलली गेली नाही. तेव्हा नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडलेला असावा की नगरसेवकांनी निवडलेला असावा याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.